आपला हा पहिलाच धडा आहे, पृथ्वी आणि वृत्ते. या व्हिडिओमधून तुम्हाला लगेच लक्षात येईल की दिवस आणि रात्र हे सूर्यामुळे होतात, तेही पृथ्वीच्या फिरण्यामुळे. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस आणि रात्र होतात. पृथ्वीला एक फेरी मारायला स्वतःभोवती चोवीस तास लागतात, बारा तास दिवस, बारा तास रात्र. जो भाग सूर्याच्या समोर येईल तिथे दिवस, त्याच्या मागच्या बाजूला रात्र. अजून जर जवळून बघितलं तर तुम्हाला आडव्या आणि उभ्या रेषा दिसत आहेत. या आडव्या रेषा म्हणजे अक्षवृत्त आणि उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त. या कोणीही मारलेल्या नाही आहेत रेषा, तर या कल्पनेने तयार केलेल्या रेषा आहेत. कशासाठी या रेषा हव्या असतात? तर उभं असतं ते रेखावृत्त, त्याच्यामुळे वेळ समजते. आडवं आहे ते अक्षवृत्त, त्याच्यामुळे हवामान समजतं. आणि हे दोन्ही लक्षात घेतलं की बरोबर त्या त्या देशाचा पत्ता, ठिकाण, स्थान निश्चित करता येतं. आणि आपल्या पृथ्वी जर आडवी मोजली तर ती twelve thousand seven hundred fifty six kilometre भरते आणि उभी मोजली तर ती twelve thousand seven hundred fourteen kilometre भरते. म्हणजे ती आडवी लांब आहे आणि वरून ती चपटी आहे. ही पृथ्वीवरची एकूण सात खंड आहेत की जी तुम्हाला पाठ करायची आहेत. चित्रामध्ये तुम्हाला लाल रेषा जी आडवी दिसते आहे त्याला म्हणायचं इक्वेटर, म्हणजेच विषुववृत्त, सगळ्यात मोठं अक्षवृत्त. हे विषुववृत्त पृथ्वीचे दोन भाग करतं. वरचा भाग म्हणायचं उत्तर गोलार्ध, खालचा भाग म्हणायचं दक्षिण गोलार्ध. वरच्या भागामधला एखादा देश असेल तर तो सांगताना उत्तर गोलार्धात आहे असा उल्लेख करावा लागतो आणि खालच्या भागात असेल तर दक्षिण गोलार्ध अक्षवृत्ताचा उल्लेख करावा लागतो. त्याच्यामुळे तर पत्ता आपल्याला व्यवस्थित एखाद्या देशाचा समजतो. सर्वात मोठं अक्षवृत्त जे आहे ते विषुववृत्त आहे आणि त्याचं माप शून्य अंश विषुववृत्त आहे. तुम्ही अँगल काढता, अँगल काढताना कोन मापक ठेवता म्हणजे प्रोट्रॅक्टर ठेवता आणि जेव्हा तुम्ही राईट अँगल काढता, राईट अँगल म्हणजे नव्वद अंशाचा कोन, तर लक्षात ठेवायचं की वरच्या भागामध्ये नव्वद अक्षवृत्त आहेत आणि खालच्या गोलार्धामध्ये नव्वद अक्षवृत्त आहेत. आणि विषुववृत्त हे शून्य अंश अक्षवृत्त म्हणजे नव्वद अधिक नव्वद अधिक एक एवढी अक्षवृत्त पृथ्वीवर आहेत. म्हणजेच एकूण अक्षवृत्त एकशे एक्क्याऐंशी आहेत. जर तुम्ही हुशार असणार तरच तुम्हाला कळणार की सगळ्यात सर्वात मोठं अक्षवृत्त हे विषुववृत्त आहे की ज्याचं मेजर फक्त शून्य अंश आहे.
ही सर्व अक्षवृत्त टोकाकडे जाताना लहान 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 होत जा होत जातात. वरच्या टोकाकडे गेलं की तो उत्तर ध्रुव आणि खालच्या टोकाकडे आलं की तो दक्षिण ध्रुव. तिथे त्याचं माप फक्त एका बिंदू एवढं असतं, एका पॉईंट एवढं असतं. पृथ्वीवर ज्या काल्पनिक उभ्या रेषा काढलेल्या असतात त्यांना म्हणायचं रेखावृत्त. ही रेखावृत्त एकूण तीनशे साठ आहेत. शून्य अंश जे पहिलं रेखावृत्त आहे त्याला मूळ रेखावृत्त म्हणतात आणि ते ग्रीनविच या देशातून जातं, ते इंग्लंडमध्ये आहे. तीनशे साठ रेखावृत्त आहेत आणि प्रत्येक रेखावृत्त हे पृथ्वीच्या दोन्ही ध्रुवांना जोडतं, म्हणजे उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत अशी एक एक लाईन असते. अशा तीनशे साठ लाईनी अशा तीनशे साठ लाईनी म्हणजेच तीनशे साठ रेखावृत्त असतात. पूर्व भागामध्ये असतील तर पूर्व रेखावृत्त आणि पश्चिम भागामध्ये असतील तर पश्चिम रेखावृत्त. या आकृतीत तुम्हाला उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव दिसेल, रेखावृत्त दिसतील आणि ही महत्त्वाची वृत्त लक्षात ठेवायची आहेत. विषुववृत्ताच्या उत्तर गोलार्धामध्ये साडेतेवीस अंशावर कर्कवृत्त आहे, तर विषुववृत्ताच्या दक्षिण गोलार्धाकडे मकरवृत्त आहे, तेही साडेतेवीस अंशावर आहे. तुम्हाला समोर दिसते ती वृत्तजाळी. रेखावृत्त आणि अक्षवृत्त याची मिळून जी जाळी तयार होते ती वृत्तजाळी. याच्यामुळे प्रत्येक देशाचं ठिकाण, वेळ निश्चितपणे सांगायला फार मदत होते. आपण कोणत्याही नवीन ठिकाणी जाताना गाडीमध्ये सहजपणे मोबाईलवर गुगल मावशीला विचारतो, तर हा जो गुगल मॅप आपल्याला दाखवला जातो ते या वृत्तजाळीचा वापर करून. गुगल मॅप, विकिमॅपिया आणि इस्रोच्या भुवन या नकाशा प्रणाली आहेत. याचा वापर हल्ली सर्रास केला जातो. व्हिडिओ पाहिल्यानंतर चार वेळा तरी हा धडा वाचायचा आणि मला मेसेज करायचा आहे की तुम्ही किती वेळा धडा वाचला ते.